नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Gaurav Chine, Phyto Hormone Bioscience कंपनीकडून आलोय. तर आपण एक 5-6 दिवसापूर्वी या सरांना आहे ना फायटो बूस्ट नावाचा प्रोडक्ट दिलं होतं टमाट्यासाठी. तर सरांना विचारू त्यांना कसा रिझल्ट आला तो. तर तुमचं नाव काय आहे?
श्रीकृष्ण सुखदेव कापडी, राणा निमगाव, सिन्नर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. मी फायटोबूस वापरण्याआधी माझं प्लॉट फुलकळी सेट होत नव्हती, फुटवा होत नव्हता. त्याच्यानंतर मी फायटोबूस वापरल्यानंतर 4 दिवसात मला चांगला रिझल्ट आलेला आहे. तर बाकीच्या पण शेतकऱ्यांनी वापरावं अशी माझी जरूर इच्छा आहे.
म्हणजे मला असं विचारायचं आहे का हे जे फायटो बूस्ट मारायच्या अगोदर जो प्लॉटची जी परिस्थिती होती ती कशी होती आणि आता जे मारल्यानंतर तुमचं काय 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 जाणवतं ते एकदा.
फुलकळी सेटिंग झाली, प्लस फुटवा पण झालेला आहे, काळोखी पण पानामध्ये चांगली आलेली आहे आणि ग्रोथ पण म्हणजे दिसतोय झाडामध्ये.
दिसतोय.
हो.
आणि तुम्ही जे काही प्लॉटला मारलं होतं, काही प्लॉटला मारलं नव्हतं, ते कोणते प्लॉट आहे ते सांगू शकता का?
पण हे सरींना इथून इकडे वापरलेलं होतं आणि नऊ सऱ्यांना वापरलेलं नाही.
असं.
हो.
तुम्ही शेतकरी मित्रांनो बघू शकतात, आपलं फायटो बूस्ट मारल्यानंतर फुटवा वगैरे ही कळी सेट झालेली, फळ व्यवस्थित झालेलं आहे. जी कळी गळणी जी पडत होती ती पूर्णपणे थांबलेली आहे.
हो, थांबली.
म्हणजे पूर्णपणे सेट झालेली आहे आता कळी, बरोबर ना?
हो.
तर आमच्या शेतकरी मित्रांना तुम्ही काय सांगू इच्छितात का हे फायटो हार्मोन बायो सायन्स कंपनीचं फायटो बूस्ट नावाचं प्रोडक्ट हे कसं आहे, काय रिझल्ट त्याचा?
फायटोबूस्ट हे चांगलं आहे, प्रत्येक शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे माझी इच्छा आहे आणि एकदा वापरून बघावं असं.
असं.
मी पण वापरण्याची
त्याच्याबरोबर आपले सुपर ऍक्टिव्ह पण तुम्ही वापरलं होतं ना?
सुपर ऍक्टिव्ह पण वापरलं.
असं असं सुपर ऍक्टिव्हचे पण खूप छान रिझल्ट आहे.
हो, काहीच अडचण नाही.
ओके, धन्यवाद शेतकरी मित्रांनो.